अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे चैत्र पौर्णिमा, हनुमान जन्मोत्सव आपण साजरी करत असतो. आपल्याला आई भगवतीची सेवा कशी करायची, कुळाचार कसा करायचा, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या चालीरीती असतात. तुम्ही तुमच्या समाजामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये जसा कुळाचार केला जातो तसा तुम्हाला उद्या करायचा आहे. हनुमान जन्मोत्सव, हनुमान महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते त्याला कधीही कशाची भीती वाटत नाही. असा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी एक प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला माहिती का, जेव्हा तुम्ही जर वारंवार हनुमान चालीसा पठण केलं तर तुम्हाला शनिदोष जरी असला की शनी महाराजांची महादशा जरी असली तरी ती कमी होते. तुम्ही बघत असाल की शनी महाराजांच्या मंदिराच्या शेजारी किंवा आजकाल बऱ्याच शनी महाराजांच्या मंदिराच्या तिथेच मारुती रायाची पण मूर्ती असते आणि तिथे हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्रम लिहिलेलं असतं. आता उद्याच्या दिवशी तुम्हाला अतिशय सोपा आणि साधा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं उपाय करताना तर बघा, कुठले पण उपाय करताना एक गोष्ट महत्त्वाची आहे. तुम्ही जेव्हा उपाय करत असता, तुम्ही सेवा करत असता, तेव्हा मनात एक सकारात्मकता असणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा जितक्या सकारात्मकता दृष्टी तुम्ही उपाय कराल तेवढंच तुम्हाला परत मिळेल. मनात शंका असली, मनात प्रश्नांचा जर संभ्रम झाला तर तुम्हाला तो जो काही उपाय तुम्ही करणार आहे त्याचं तुम्हाला जे काही मिळेल ते नकारात्मकच मिळेल. म्हणून जो काही उपाय सांगणार आहे हा उपाय आपण वर्षातून एकदाच करत असतो, म्हणून आवर्जून करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तुमच्यावरनं एक उतारा करायचा आहे. आता आपल्या स्वतःवरनच उतारा करायचा आहे. सगळ्यात आधी मासिक धर्म, सूतक, वेटाळ आणि ज्या महिला गर्भवती आहे त्यांनी हा उतारा करायचा नाहीये. आता स्वतःचा उतारा स्वतःवर करायचा याचा अर्थ काय? आपला उतारा आपणच करायचा. ताई मी मिस्टरांचा करू का आणि मी मुलावर करू का, मुलाने माझ्यावर करू का? नाही, तुम्ही स्वतःचा उतारा स्वतःवरनच तुम्हाला करायचा आहे. आता आपण उतारा का करतो याचं कारण तुम्हाला सांगते. नारळाचा उतारा आपण दर अमावस्याला करत असतो. नारळ हे एक खूप शुभ चिन्ह, शुभ फळ मानलं जातं. नारळाने आपण जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा नारळाचा आपल्याला वापर करावा लागतो. जेव्हा आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो तेव्हाही नारळाचा आपण उपयोग करत असतो, नारळाचा वापर करत असतो. अशा ह्या नारळामध्ये सकारात्मकता ऊर्जा असते. कुठली पण नकारात्मकता आपल्या आयुष्यात आलेली ती पटकन खेचून घेते. बऱ्याच वेळा असं केलं जातं, जेव्हा तुम्ही कर्पूर होम करता तेव्हा तुमच्या नारळाला तडा गेलेला असतो. त्याच्याबरोबर तुम्ही जेव्हा घट स्थापना करता, म्हणजे ज्याला आपण मंगल कलश म्हणतो, तेव्हाही कधी कधी त्या नारळाला तडा गेला जातो. आणि असं म्हटलं जातं की घरावर आलेली जी काही वाईट बाधा आहे ती नारळ स्वतःवर घेते. आता ज्यांचा विश्वास आहे ते पाळतील, ज्यांचा नाहीये त्यांनी व्हिडिओ बघू नका.
आता तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. अर्थात नारळ घेण्याच्या आधी त्याला हळदी कुंकू लावा, तो देवासमोर ठेवा. तुमच्या प्रत्येकाच्या घरात तुम्हाला माहिती आहे की देवघरात आपण हनुमानाचा फोटो ठेवू शकत नाही, मारुतीची मूर्ती किंवा फोटो ठेवू शकत नाही, कारण ते ब्रह्मचारी आहे म्हणून ते आपण देवघरात ठेवू शकत नाही. पण मारुती रायाला भगवान विष्णू म्हणजे प्रभू श्रीरामांची सेवा प्रिय आहे, म्हणून घरात प्रभू श्रीराम किंवा आपल्याला रामांचा फोटो मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ते नारळ तुम्हाला ठेवायचं आहे. तर ते नारळ तुम्हाला घ्यायचं आहे, देवासमोर ठेवायचं आहे. देवासमोर ठेवल्यावर तुम्हाला ही जी काही कृती तुम्हाला मी सांगणार आहे ती कृती करताना कोणाशीही बोलायचं नाही. तुम्ही मंदिरात जाताना तुम्हाला मागे पण बघायचं नाही. म्हणजेच एक नारळ घ्यायचा, नारळ देवासमोर ठेवायचा. देवासमोर ठेवल्यावर तो स्वतःवर उतरवायचा. आता स्वतःवर उतरवताना गोल गोल असं करायचं आहे, बरोबर गोल. आता फ्रंट कॅमेरामुळे ते उलटं वाटत असेल पण मी गोलच करते या पद्धतीने, असं गोल गोल स्वतःवर उतरवायचं आहे. आता संपूर्ण उतारा आपण आपला हात इतका मोठा नाही की आपल्या पायापर्यंत जाऊ शकतो, डोक्यापर्यंत जाईल, पण खाली जेवढा जाईल तोपर्यंत आपल्याला त्याचं म्हणजे खाली जेवढा जाईल आपला हात तेवढा आपल्याला खाली तो न्यायचा आहे या पद्धतीने असा. ठीक आहे, असं तुम्हाला 7 वेळा करायचं आहे. आता हा जो उतारा करणार आहे, हा उतारा करताना आयुष्यात येणारी काही जो नैराश्य आहे, समजा माझ्या पती मला घ्यायला येणार आहे. आता मी तुम्हाला सांगते, काही काही संसारिक अडचणीत असं होतं की ताई आम्ही आमच्या माहेरी राहतो किंवा आमची घटस्फोटापर्यंत काय म्हणतो ना वेळ गेलेली आहे, माझा जो काही उद्योगधंदा आहे तो ठप्प झालेला आहे. ह्या ज्या काही तुमच्या संसारिक अडचणी आहेत यातून तुम्ही मोकळे झाले असं तुम्ही समजायचं. म्हणून तुम्हाला म्हटलं की हे 7 वेळा स्वतःवरनं उतरवताना मनातल्या मनात असंच बोलायचं की माझा जो काही ना उद्योगधंदा आहे तो आता चांगला सुरू होणार आहे, माझे पती आता मला घ्यायला येणार आहे, माझी जी काही घटस्फोटाची वेळ आलेली आहे ती आता येणार नाही, मी लवकरच नांदायला जाईल, किंवा मला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स पडणार आहे. आता मार्क्सवरनं सांगायला गेलं, जो प्रामाणिकपणे अभ्यास करत असतो त्याला नक्कीच होतं, पण जे म्हणतो ना कशाला नशिबाची साथ असणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. आणि जे आता कोणी प्रयत्न करता ना या गोष्टीसाठी त्यांना माहिती आहे की एक एक दोन दोन मार्काने आपलं म्हणतो ना लक काहीतरी चुकलं आपलं, कुठेतरी लक आपलं नाहीये असं आपण म्हणत असतो. तर याच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्या अडचणी थोड्याशा मी तुम्हाला सांगितल्या, बाकीच्या ज्या असतील त्या तुम्ही मनातल्या मनात 7 वेळा बोलायच्या आहे.
बोलल्यावर डायरेक्ट चप्पल घालायची आणि मंदिरात जायचं. मंदिरात जाताना कोणीतरी भेटला, कोणीतरी मित्र मैत्रिणी, कोणाशी गप्पा मारायच्या नाही. ताई मंदिर खूप लांब आहे, आम्ही जाऊ शकत नाही. बघा आता तुम्हाला जर हा उतारा करायचा आहे तर तुम्हाला मंदिरात डायरेक्ट जायचं, मग तो उतारा करून तो तुम्ही घरात ठेवणार आणि मग अर्धा पाऊण तासाने किंवा सकाळी उतारा करणार. हा उतारा तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे, अगदी प्रदोष काळानंतर. ते झाल्यावर तुम्हाला निघून जायचं आहे. जाताना कोणाशी गप्पा टप्पा मारू नका. आता ते जे नारळ सांगितलं आहे, मला माहिती आहे उद्या प्रत्येक मंदिरात खूप जास्त गर्दी असेल. तुम्हाला जर मारुती रायांच्या चरणावर, हनुमानांच्या चरणावर जर ते नारळ ठेवता आलं तर अतिशय उत्तम. छोट्या मंदिरात पटकन आपल्याला जाऊन देतात, चरणांजवळ ते नारळ तुम्हाला ठेवायचं आहे. जर नाही ठेवून दिलं तर मंदिरात असं एक ठिकाण असतं बघा, जिथे तुम्ही फुलं ठेवू शकता किंवा तुम्ही हार ठेवू शकता, तुम्ही प्रसादाचं सामान ठेवू शकता. आता फुलं आणि हार अर्थात ते नंतर निर्माल्यात जातं, तिथे तुम्हाला हे नारळ ठेवायचं आहे. दर्शन वगैरे करायचं, ते नारळ ठेवायचं, दर्शन करायचं आणि जो गाभारा आहे तिथे येऊन तुम्हाला तर तिथे येऊन म्हणजे गाभाऱ्यात येऊन तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसाचं पठण करायला विसरू नका. हनुमान चालिसाचं पठण तुम्ही 11 वेळा केलं तर अतिशय उत्तम, नाही तर 7 वेळा तरी करा. कमीत कमी हनुमान चालिसाचं पठण तुम्हाला 7, 11 किंवा 5 वेळा तुम्हाला करायचं आहे. जेवढ्या जास्त वेळा करता येईल तेवढं चांगलं. हनुमान चालिसा प्रत्येक बोर्डवर, फलकावर लिहिलेलं असतं, नाहीतर आपला मोबाईल काढायचा आणि आपण वाचायला सुरुवात करायची. 7 वेळा म्हटलं तर खूप प्रभावी आहे. आणि त्या हनुमान रायाला प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यातलं जे काही दुःख आलं आहे, जो काही त्रास आहे, जे काही संकट आलेलं आहे, त्याच्यातून मला मार्ग मिळू दे. तुम्ही जे काही कष्ट करत आहे, जे तुम्ही प्रामाणिकपणे जो काही तुम्ही काम करत आहे त्याला मला त्याच्यात मला यश येऊ दे, एवढी साधी प्रार्थना करायची आहे. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना, आणि खरं सांगू का, जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्यालाच बऱ्यापैकी वेदना असतात. आणि ज्यांचं आपल्याला माहिती असतं की हा कसा वागतो, तो कसा वागतो, हा कसा करतो, त्यांचं सगळं चांगलं असतं. पण आपण आपला प्रामाणिकपणा कधी सोडायचा नाही. शेवटी जो प्रामाणिकपणे काम करत असतो त्याला देवाची साथ असते. देव त्याला खूप काही देऊन जात नाही आणि देवाने आपल्याला खूप काही द्यावं आणि नंतर त्याने आपल्याकडे बघावं पण नाही असं कुठल्याही स्वामी भक्ताला वाटणार नाही. फक्त देवाने आपल्या सोबत असावं. संकट, दुःख, त्रास आले तरी चालेल, पण देवांचा वरद हस्त आपल्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.